नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Atul Bhatkade, motivational speaker and memory trainer. मित्रांनो, आज मी आपल्या सर्वांसाठी एक आनंदी जीवनाचा, आनंदी पालकत्वाचा गुरुमंत्र, कानमंत्र घेऊन आलोय. हे आनंदी पालकत्वाची ही भूमिका नक्कीच आपण चांगली करू शकतो. या आनंदी पालकत्वामध्ये खरंच आपण आनंद, प्रेम, दया, करुणा नक्कीच निर्माण करू शकतो. पण या नात्यामध्ये आनंद, प्रेम, दया, करुणा निर्माण करायची असेल तर आपल्या स्वतःला परीस व्हावं लागेल, परीस, तरच हे नातं सोन्याचं होऊ शकतं. हा मूलमंत्र, हा कानमंत्र शेवटपर्यंत ऐकणे फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरं तर या आनंदी जीवनाचा किंवा पालकत्वाचा हा गुरुमंत्र, हा कानमंत्र सांगताना खरंच पालकांनो, आपण पालक होण्याआधी या समाजाने, या संस्कृतीने जे चौकटबद्ध केलेलं हे पती पत्नीचं नातं आहे, या पती पत्नीच्या नात्यामध्ये या संसाररूपी वेलीवर एक फूल फुलवण्याआधी आपण अगदीच आपल्या या नातेसंबंधामधील किंवा वडीलधारी, ज्येष्ठ, इष्टमित्र यांच्या रास्त बिनधास्त अपेक्षा, अगदीच आपली आर्थिक स्थिती, भौतिक स्थिती आणि भविष्यातील अंदाज, तसेच वर्तमानातील बाज या सर्व बाबींवर कधी यशोशक्ती मूल्यमापन होतं का? आपण या पृथ्वीवरती एका जीवाला जन्म देत असतो, त्याआधी काही आपलं चिंतन, मनन, वाचन काही होतं का? या आनंदी पालकत्वाच्या या नात्यामध्ये अगदीच आपण हे जे नातं आहे हे नातं प्रभावशाली, चांगलं संस्कारित, चांगला सकारात्मक दृष्टिकोन आपण देऊ शकतो का? असे अनेक प्रश्न आपण स्वतःला विचारणे फार आवश्यक आहे. या नात्यामध्ये अगदीच हे आनंदी पालकत्वाचं नातं आहे, हे नातं सुदृढ, सशक्त, निरोगी निर्माण करू शकतो का? या नात्यामध्ये माधुर्य, गोडवा, प्रेम निर्माण करू शकतो का? असे अनेक प्रश्न, अशा अनेक विषयांवर कधी आपल्या घरामध्ये, कधी वडीलधारी ज्येष्ठांसोबत साध्या चर्चा होतात का?
अहो, चर्चा सोडा, साध्या गप्पा तरी होतात का? कित्येक पालकांना असे प्रश्न भेडसावतात का? का बऱ्याच पालकांना असंच वाटतं की ही आनंदी पालकत्वाची भूमिका सहज बिघडत वा घडत जाणारी भूमिका आहे? म्हणजे आपण अगदीच या विरुद्ध सांगायचं झालं तर काही पालकांचा संगोपनशास्त्राचा जो व्यासंग आहे तो इतका महान असतो की ती पालक ही आनंदी पालकत्वाची भूमिका साकारताना ती पालक त्यांची मौज, मजा, मस्ती, गंमत हे सारं काही ऑप्शनला ठेवतात. मग आता खरंच कित्येक पालकांना असं वाटतं की या आनंदी पालकत्वामध्ये किंवा या जीवनाच्या रेसमध्ये प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आमचाच घोडा हा पहिला यायला हवा. म्हणजे या आयुष्याच्या रंगमंचावर, या रंगभूमीवर आमचीच मुलं मुली ही कीर्तिवंत, नामवंत, यशवंत व्हायला हवी, चांगले कलाकार व्हायला हवी. अगदीच या छोट्याशा पाल्याचं, या बाळाचं रद्दीत रूपांतर न होता, या कोऱ्या कागदाचं रद्दीत रूपांतर न होता ते चांगलं यशाचं सर्वोत्कृष्ट सर्टिफिकेट तयार व्हायला पाहिजे. सर्टिफिकेट अगदीच तो प्रत्येक क्षेत्रामध्ये तो कीर्तिवंत, नामवंत आणि चांगल्या उंच शिखरावर पोचायला पाहिजे यशाच्या, असं कित्येक पालकांना जर वाटत असेल खरंच, तर पालकांनो खरंच सांगतो तुम्हाला, आपल्या घरामध्ये चांगले सुसंवाद होणं फार आवश्यक आहे, फार गरजेचं आहे. चांगली पुस्तकं वाचन होणे फार गरजेचं आहे. अगदीच या पाल्यांचा सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल तर त्यांची मानसिक स्थिती, त्यांची बौद्धिक स्थिती, त्यांची भावनिक स्थिती या सर्व बाबींचा विचार करायलाच हवा. विचार करणे फार आवश्यक आहे. आता खरंच पालकांचे काही शारीरिक गुणधर्म हे पाल्यांमध्ये येत असतात, ते आपण नक्कीच बदलू शकत नाही. पण या पाल्यांना, या मुलांना आपण चांगले संस्कार देऊन, यांचं चांगलं ज्ञानार्जन करून, यांना चांगला सकारात्मक दृष्टिकोन देऊन यांना नक्कीच आपण ज्ञानी करू शकतो. म्हणजे यांच्या मन आणि बुद्धींचा विकास करू शकतो. अगदी सांगायचं झालं तर या समाजात वावरणारा एक ज्ञानेश्वर जन्माला आणू शकतो. आता इथे ज्ञानेश्वर म्हणजे काय? इथे ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानवंत, कीर्तिवंत, यशवंत असा समाजात वावरणारा एक ईश्वर, एक चांगला व्यक्ती नक्कीच आपण निर्माण करू शकतो.
इथे दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर संत तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आता पालकांनो, खरंच मला वास्तविकता सांगताना अगदीच माझे काही शब्द बोचतीलही, वाईटही वाटेल, पण ही वास्तविकता सांगणं फार गरजेचं आहे. आता मी वास्तविकतेवरती येतो. मग वास्तविकता सांगण्याआधी तुम्हा सर्वांचे मी क्षमा मागतो, पण ही वास्तविकता सांगावीच लागेल. आपण आता ही वास्तविकता सांगताना आपल्या आजूबाजूनं, आपल्या शेजारी बऱ्याचदा निदर्शनास येतं, बऱ्याचदा बघायला मिळतं की काही घरांमध्ये वडीलधारी ज्येष्ठ ही अगदीच व्यसनाकडे वळलेली असतात, अगदीच व्यसनाधीन झालेली असतात. मग व्यसन कुठले? तर काही मादक पदार्थांचे व्यसन होतं. मग काही घरांमध्ये अगदीच आठवड्यातून, काही महिन्यातून, काही वर्षभर चालू असतं. ती मादक पदार्थ म्हणजे बिडी, सिगरेट, तंबाखू, अल्कोहोल असे अनेक मादक पदार्थांचं सेवन होतं. काही पालक अगदीच समाजामध्ये एक चांगली प्रतिमा निर्माण झालेली असते, मग ती पालक व्यसन समोर समोर नाही करू शकत, तर ती लपून छपून व्यसन करतात. कारण समाजामध्ये प्रतिमा निर्माण झाली असते, त्या प्रतिमेला काळीमा नको फासायला, म्हणून लपून छपून सुद्धा व्यसन करत असतात. मग ही ज्येष्ठ मंडळी जेव्हा एखाद्या मुलाला समजावून सांगते, दहा पंधरा वीस वर्षाच्या मुलाला जेव्हा समजावून सांगते की बाबा रे, या मादक पदार्थांच्या सेवनामुळे शरीराला अनेक आजार होतात, घातक आजार होतात. म्हणजे आजार म्हणजे blood pressure, sugar, diabetes, arthritis, cancer सुद्धा होतो, असं बऱ्याचदा बघायला मिळतं. मग आता इथे खरंच मुलांनी काय बोध घ्यायला पाहिजे, काय विचार पालकांच्या मनात आणि पाल्यांच्या मनात यायला पाहिजे, त्या मुलाच्या मनात यायला पाहिजे. म्हणजे ही ज्येष्ठ मंडळी अगदीच दुसऱ्याला ब्रह्मज्ञान सांगतात आणि स्वतः कोरडे पाषाण असतात. खरंच पालकांनो, या म्हणजे या उदाहरणावरून खरंच पाल्यांनी आणि पालकांनी विचार करणे फार आवश्यक आहे. ही वास्तविकता बदलावीच लागेल, स्वतःमध्ये बदल निर्माण करावेच लागतील, तरच ही वास्तविकता बदलेल. आता खरंच पालकांनो सांगायचं झालं तर आपले विचार आणि आपलं आचरण हीच खरी आपली प्रतिमा असते, प्रतिमा, आणि हीच खरी आपली ओळख असते.
अगदी दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर काही पालक जे असतात ते संगोपनशास्त्र एवढं व्यवस्थित करतात की ते आपल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये चांगले विचार देत असतात, चांगला सकारात्मक दृष्टिकोन देत असतात, पाल्यांना सुद्धा चांगले विचार देत असतात. मग अशा पालकांचं आणि जे पाल्य, जे मुलं अवलोकन करतात चांगल्या गोष्टींचं, चांगलं आचरण करतात, अशा पाल्यांचं आणि पालकांचं कौतुक हे होणारच, नक्कीच कौतुक होतं. आता खरंच नंतरचं उदाहरण द्यायचं झालं तर बघा, आपण घरामध्ये एखादं छोटंसं बीज लावतो, मग त्याचं रोपटं तयार होतं. ते तयार होण्यासाठी त्याला आपण चांगलं खत, चांगलं पाणी योग्य ते योग्य प्रमाणात देतो देत असतो. मग त्याला अंकुर फुटतो, मग ते रोपटं मोठं होतं. मग रोपटं मोठं जसं जसं होतं तसं त्याला बाहेरील वातावरणाचा प्रभाव पडतोच. मग त्यासाठी आपल्याला योग्य ती फवारणी करावीच लागते पेस्टिसाइडची, तरच ते रोपटं वाढतं, मोठं होतं, मग त्याचं झाड होतं, मग त्याला चांगली अगदीच गोड मधुर फळं निर्माण होतात. आपण जर चांगलं तणनाशक किंवा पेस्टिसाइड जर कीटकनाशक त्यावर मारलं नाही, फवारलं नाही, तर ते किडू किडेल आणि कुजून जाईल आणि मरून जाईल ते रोपटं. मग तसंच आपण या पृथ्वीवरती एका जीवाला जन्म देत असतो, तर त्याची काळजी करणं फार गरजेचं आहे, निगा राखणं फार गरजेचं आहे, त्याला चांगले संस्कार देणं आवश्यक आहे. मग नाहीतर काय होतं की जसं जसं ते बाळ मोठं होतं तसं तसं त्याला बाहेरील आजूबाजूचा वातावरणाचा प्रभाव पडतो, मग ते वेगळ्या वळणाला जातं. मग अगदीच अशा वेळेस सामंजस्याने, अगदीच शांतपणे अशा मुलांना समजावून सांगणं फार आवश्यक आहे, तरच त्यातून तोडगा निघतो. काही मुलं हट्टी असतातच, हट्ट हे करतातच, पण हट्ट हे अगदीच कुठपर्यंत पुरवायचे आणि किती पुरवायचे हे पण पाल पालकांना समजायला हवं. हट्ट पुरवताना काही ठिकाणी बऱ्याचदा आजी आजोबा बरेचसे हट्ट पुरवत असतात, पण त्याला लिमिटेशन हवं असतं. कुठले हट्ट जर टोकाला गेले तर त्याचे परिणाम फार वाईट असतात, फार भोगावे लागत असतात. मग आता अगदीच जेव्हा हे मुलं, लहान लहान मुलं जेव्हा मोठी होतात, सहा महिन्याची, वर्षभराची, त्यांना आपण गोजारतो, प्रेम देतो, अगदीच गोंडस बाळ असं एकदम गोजारून ठेवतो आणि लाड सुद्धा करतो. पण अगदीच जेव्हा ही मुलं तीन वर्षाची, चार वर्षाची होतात, तेव्हा जेव्हा ती घरातील भिंती रंगवायला सुरुवात करतात तेव्हा खरी परीक्षा असते पालकांची.
मग अगदीच या मुलांना ही पालकं एक धपाटा सुद्धा देतात आणि चपराक सुद्धा लगावतात, पण कधीही त्यांना प्रेमानं, कधी अगदीच स- सामंजस्याने कधी समजावून सांगितलं का? मी मान्य करतो की पाल्य मुलं ही हट्टी असतातच, त्यांना अगदीच त्यांच्याशी पंधरा ते वीस मिनिटं दिवसातली दिली पाहिजे, अर्धा तास दिला द्यायला पाहिजे. त्यांच्याशी बौद्धिक खेळ खेळा, मैदानी खेळ खेळा, तरच त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल. अगदीच आता एक ते नवीन टेक्नॉलॉजी आली ती मोबाईल नावाची. मग कित्येक घरामध्ये बघतो आपण की बाबा माझं काम चालू आहे, माझं ऑफिसचं काम चालू आहे, माझं घरातलं काम चालू आहे, तू आम्हाला त्रास देऊ नको, कंटाळा नको करायला लावू, तू हे मोबाईल घे आणि तुझं काय कर कर. पण अशा वेळेस काय होतं पालकांनो, खरंच सांगतो, त्यामध्ये अतिचंचलपणा वाढतो. मग मुलं अतिचंचल झाली की मुलांच्या बुद्धीचा विकास होत नाही. फार गहन विषय आहे, समजावून घेतला पाहिजे पालकांनी, तरच यातून तोडगा निघतो, नाहीतर फार त्याचे परिणाम भोगावे लागत असतात. आता ही मुलं जेव्हा मोठी होतात, लहानाची मोठी होतात, मग ती शाळेत जायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा खरी अग्निपरीक्षा असते पालकांची, तेव्हा खरी अग्निपरीक्षा असते. आता इथे मी पालकांचे काही प्रकार पाडलेत. त्यामधला पहिला प्रकार जो आहे तो गोंधळलेली पालक, सारखी गोंधळलेली असतात. म्हणजे मुलाला मराठी माध्यमला टाकू की इंग्लिश माध्यमला टाकू, मुलाला हॉस्टेलला टाकू की बस लावू. म्हणजे काय होतं की आजूबाजूनं बऱ्याचदा कानावर ऐकायला येतं, बऱ्याचदा काही गोष्टी ऐकायला येतात, पण ही अशी पालक निर्णय घेऊ शकत नाहीत. मग अशा वेळेस पाल्यांना, मुलांना त्याचे परिणाम भोगावे लागत असतात. दुसरं हे दुसरा प्रकार जो आहे तो आहे काही पालक ही धृतराष्ट्र आणि गांधारी सारखे असतात. म्हणजे मुलांनी कितीही चुका करू द्या, अगदीच आंधळेपणाने स्वीकारत असतात. म्हणजे मुलांनी चोरी जरी केली तरी ते कौतुकानं सांगतात की आमचा मुलगा चोरी करेल पण उपाशी राहणार नाही. मग त्याचे परिणाम हे कालांतराने भोगावे लागत असतात. आता नंतरचा जो प्रकार आहे तो आहे की काही पालक ही वैश्रवा ऋषी आणि कैकसी सारखे असतात. मग त्यांच्या पोटी रावण जन्माला येणारच. पण काही विषय जे असतात हे सामंजस्याने समजावून घेतले पाहिजे, चांगले विचार पेरले पाहिजे, चांगले विचार समाजामध्ये दिले पाहिजे आणि चांगले विचार आचरणात सुद्धा आणले पाहिजे, तरच राम, लक्ष्मण, भरत यांच्यासारखे पुत्र पाल्य जन्माला येतात. नंतरचा जो प्रकार आहे तो आहे स्वार्थी पालक.
काही पालक स्वार्थी असतात. स्वतःच्या स्वार्थासाठी मुलाला त्या बाल वयामध्येच एखाद्या पान टपरीवर, एखाद्या चहाच्या टपरीवर कामाला लावतात. मग अशा पाल्यांचा, अशा मुलांचा विकास होत नाही पाहिजे तेवढा. अगदीच विकास होण्यासाठी वेळ लागतो. मग ही अशी पाल्य जी असतात, अशी मुलं जी असतात, ती व्यसनाकडे सुद्धा वळतात. बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं. मग यातून काय विचार आणि काय बोध पाल्यांच्या मनात येतो तो फार गरजेचा आहे. नंतरचा जो प्रकार आहे तो आहे शिस्तबद्ध पालक, कडक. अगदीच ते एवढे शिस्तबद्ध असतात की एकदम शिस्तीत राहतात. मग अशा वेळेस काय होतं, ही पालक, ही वडीलधारी ज्येष्ठ मंडळी जेव्हा ऑफिसमध्ये येत जातात आणि ऑफिसमधून जेव्हा येतात ते सारखी चिडचिड करत असतात. घरामध्ये कोणाशी तरी वादच घालतील, कोणाशी तरी भांडणच करतील, कोणा म्हणजे पत्नीसोबत भांडण करतील. आणि खरंच सांगतो, या भांडणामध्ये साध्या देहबोलीचं सुद्धा भान राहत नाही. मग अशा वेळेस काय होतं की या पाल्यांना, या मुलांना असं वाटतं की बाबा आपल्या घरातील हिटलर, हिटलर वाटतो हिटलर. मग मुलं दुरावतात. मग मुलांमध्ये आणि पालकांमध्ये दुरावा निर्माण होतो. अशा वेळेस खरंच सांगतो पालकांना, या विषयामध्ये सामंजस्याने शांतपणे विचार करून या गोष्टी केल्या पाहिजे आणि शांतपणे तोडगा नक्कीच निघतो. समजावून सांगितलंच पाहिजे शांतपणे. पण नंतरचा प्रकार आहे उपदेश पिपासू पालक. सारखे उपदेश देत असतात. तू असंच कर, तू हेच कर, तू पोंग्यासारखा काय वागतो रे, तू असं कर, तू हे कर, तू अभ्यास कर, तू असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. मग या सूचनांचा अतिरेक जेव्हा होतो त्यावेळेस पाल्यांना, मुलांना वाटतं की बाबा रे, या ज्येष्ठाने, या वडीलधारीने ही केलेली निरर्थक बडबड आहे, निरर्थक बडबड. मग हा दुरावा निर्माण होतो. त्यामुळे शांतपणे व्यवस्थित समजावून घेऊन शांतपणे समजावून सांगितलं पाहिजे पाल्यांना, तरच तोडगा निघतो. शांतता ठेवलीच पाहिजे. मनाची आणि बुद्धीची शांती फार गरजेची आहे पालकांनो, तरच तोडगा निघतो. नंतरचा प्रकार आहे अपेक्षा पिपासू पालक. सारखी अपेक्षा करत असतात. मी डॉक्टर आहे, तू डॉक्टरच झाला पाहिजे. मी इंजिनियर आहे, तू इंजिनियरच झाला पाहिजे. मी वकील आहे, तू वकीलच हो. म्हणजे माझा वारसा तू चालवला पाहिजे.
मग मुलांच्या अपेक्षांचं काय? सारखी पालक आहेत ना, त्या पाल्यांकडे ते अपेक्षांचं क्षेपणास्त्र सारखी घेऊन फिरत असतात, सारखी फिरत असतात. अहो पालकांनो, कधी पाल्यांचा, मुलांच्या अपेक्षांचा विचार केलाय का? त्यांच्या पण अपेक्षा असतात. मग काही पालक तर अगदीच या पाल्यांना पतंग समजतात, पतंग सारखी ताणत असतात. मग तो ताणलेला धागा, ती पतंग जर तुटली तर त्याचे परिणाम भोगावे लागतात. आपण कित्येकदा न्यूजमध्ये, पेपरमध्ये बऱ्याचदा वाचतो आणि बघतो सुद्धा न्यूजला. मग शांतपणे समजावून घ्यायला काही हरकत नाही. त्यांना पण काही भावना असतात, त्यांचे पण काही अपेक्षा असतात. अशा वेळेस समजावून सांगितलं पाहिजे शांतपणे. नंतरचा जो प्रकार आहे तो आहे तुलनात्मक पालक. सारखी तुलना करत असतात. बघ, तुझ्या स्कूलमध्ये, तुझ्या वर्गामध्ये तुझ्या मैत्रिणीला, तुझ्या मित्राला किती मार्क्स मिळाले, त्याला बायोलॉजीमध्ये किती मार्क्स मिळाले, त्याला फिजिक्समध्ये किती मार्क्स मिळाले, त्याला नाईन्टी नाईन पर्सेंट आहेत, तुला एवढे कमी का बरं आहेत, तुला एवढे कमी का आहेत, तू पण करू शकतो. मग खरंच सांगा पालकांनो, इथे मार्क्स मार्क्स जर एक पॅरामीटर असते तर सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर असता का? विराट कोहली विराट कोहली असता का? महेंद्रसिंग धोनी महेंद्रसिंग धोनी असता का? आदरणीय रतन टाटा रतन टाटा असते का? म्हणजे जेफ बेझॉस, मायकल जॉर्डन असे असंख्य उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो. मग एखादा बिझनेसमॅन असेल, जसं अंबानी साहेब आहेत, असे अनेक उदाहरणं आहेत. अहो पालकांनो, खरंच सांगतो तुम्हाला, पाल्यांचा, गुणांचा अगदीच विकास करून घ्यायचा असेल तर त्यांच्या गुणांना वाव द्या, त्यांचं कौतुक करायला शिका आणि त्यांना सामंजस्याने समजावून सांगा की बाबा रे, तुला सचिन तेंडुलकर व्हायचं आहे ना, तर तू सचिन तेंडुलकरनी जो संघर्ष केलाय, जो त्याग केला आहे, तो संघर्ष वाच. तुला रतन टाटांसारखं व्हायचं आहे ना, तर त्यांची बायोग्राफी वाच. तुला मायकल जॉर्डन व्हायचं आहे तर त्यांची बायोग्राफी वाच. स्टीव्ह जॉब व्हायचा आहे, त्यांचा संघर्ष, त्यांची बायोग्राफी वाच आणि त्यांनी ज्या ज्या ठिकाणी फेल झालेत त्या त्या ठिकाणाहून कसं त्यांनी यश गाठलं, तो संघर्ष वाचला पाहिजे आणि त्या गोष्टी आचरणात आण, तरच तू तुझं करिअर डेव्हलप करू शकतो, तुझं करिअर डेव्हलप होऊ शकतं. पाल्यांनो, मुलांनो, खरंच सांगतो तुम्हाला की इथे बोध घेण्यासारखं भरपूर आहे, मुलांनी आणि पालकांनी सुद्धा.
काय आता पाल पाल्यांसाठी काही मंत्र मी सांगणार आहे, <clears throat> तो शांतपणे ऐकला पाहिजे आणि आचरणात सुद्धा आणला पाहिजे. मुलांनो, तुम्हाला खरंच सांगतो, ही पालक असतात ना, ही ज्येष्ठ मंडळी असतात ना घरातील, ही खूप सारा संघर्ष करत असतात, बऱ्याच गोष्टी त्याग करत असतात आणि तुमच्या शरीराला ज्या गोष्टी लागतात ते देत असतात. अगदीच अन्न, वस्त्र, निवारा अशा अनेक वस्तू ते देत असतात, बऱ्याच गोष्टी प्रोव्हाइड करत असतात. मग त्यांचा संघर्ष, त्यांचा त्याग, त्यामधून काही बोध घेतला पाहिजे, अगदी चांगले संस्कार घेतले पाहिजे. मग पाल्यांनो, मुलांनो, तुम्हाला सांगतो, त्यांच्या संघर्षातून, पालकांच्या संघर्षातून तुम्ही बोध घ्यायलाच हवा. आणि तुम्ही आईवडिलांचे, ज्येष्ठ मंडळींचे, घरातील प्रत्येक ज्येष्ठांचे पाया पडलेच पाहिजे, दर्शन घेतलंच पाहिजे. तुम्ही स्कूलला जाता, तुम्ही कामाला जाता, कुठं बाहेर जेव्हा जाता तेव्हा आईवडिलांच्या, ज्येष्ठांच्या पाया पडून जा, बाहेर दर्शन घेऊन जा. तुम्हाला सांगतो मुलांनो, तुमच्या आयुष्यामध्ये कधीच अपयश येणार नाही. तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल. तुमची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. हे शाश्वत आहे, शाश्वत. ग्रॅटिट्यूड व्यक्त करायला शिका, कृतज्ञता व्यक्त करायला शिका, आभार मानायला शिका प्रत्येकांचे. बघा, तुमच्या आयुष्यात चमत्कार होतो, चमत्कार, शंभर टक्के चमत्कार होणार. आता खरंच इथे मला विराम घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्व पालकांचे आणि पाल्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. आणि असेच अनेक नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा. धन्यवाद. Thank you.